सिंदखेडा मतदारसंघातील जनता शोषित आहे. सर्वसामान्य महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते विरोधात पोलीस प्रशासन हाताशी धरून इंग्रजासारखी जुलमशाही या मतदारसंघात सुरू आहे. त्यामुळे जनतेला सोबत घेऊन जन आंदोलन उभारण्यात येईल, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे यांनी दिली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, माजी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती विठ्ठल सिंग गिरासे, महेंद्र निकम, अरुण सोनवणे, शिवसेना उबाठा गटाचे तालुका प्रमुख गिरीश देसले, शैलेश सोनार, राजेंद्र देशमुख, ब्राह्मणे सरपंच प्राध्यापक सुरेश भिल, उपसरपंच देवानंद बोरसे, हिरालाल बागले, राहुल माणिक, देविदास मोरे, दुर्गेश पाटील आदी महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.
बाबडी जनता आहे, भांडण करायचं आणि काही राजकीय द्वेषापोटी आणि राजकीय लाभासाठी काही लोक याचा गैरफायदा घेत आहेत आणि गोरगरिबांवर खोटे गुन्हे दाखल करायचं काम करत आहेत आणि याला पोलीस प्रशासन पूर्णपणे जबाबदार आहे. पोलीस प्रशासन अशा गोष्टींना त्यांनी थारा द्यायला नको, परंतु पोलीस प्रशासन अशा गोष्टींना थारा देऊन गोरगरिबांना एक अत्यंत अटकेत टाकण्याचं आणि आणण्याचं काम करत आहे. या पुढील काळात आम्ही प्रशासनाला आपल्या माध्यमातून सगळ्यांना त्यांना इशारा देतोय की या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये राजकारणाच्या वेळेस राजकारण राजकारण बाजूला ठेवून लोकांना शांततेने सुलभतेने जगू द्यायला पाहिजे. हे दाखल होत असलेले खोटे गुन्हे हे मागे घेतले गेले पाहिजेत. पोलिसांनी त्याची शहानिशा केली पाहिजे. कोणी आलं दाखल करायला खरोखर झालंय का नाही. माझा पोलीस प्रशासन आपल्या माध्यमातून अजून एक प्रश्न आहे. ज्या फिर्यादीने राहुल निकम आणि त्याचा मित्र राहुल पाटील यांनी ही फिर्याद दिलेली आणि त्यांनी अशा पद्धतीने दहा कलमं लावलेली आहेत, त्यांनी तपास केला का? यांना किती प्रकारे मार बसलेला आहे, यांच्यावर अंगावर किती खर्च केलेला आहे? माझ्या माहितीनुसार आणि मी काल बामणे गावाला भेट दिली असता बामणे गावातील ग्रामस्थांशी, माझ्या महिला भगिनींशी, तरुणांशी चर्चा केल्यानुसार गावातील सगळ्यांचं असं म्हणणं आहे की त्याला त्याच्या अंगावर एक खर्चाटा सुद्धा नाही आहे. जर त्याच्या अंगावर एक खर्चाटा नसेल तर एवढे मोठे कलम लावणं आणि एवढे मोठे मोठ्या प्रमाणात गुन्हा दाखल करणं एक प्रकारे राजकीय सूड उगवण्याचा हा प्रकार स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्याकडनं होतोय. आणि हे याच्यापुढे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सोबत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, इतर मित्र पक्ष आम्ही कोणी खपवून घेणार नाही. आम्ही सर्वांना सोबतीला घेऊन, जनतेला सोबतीला घेऊन या तालुक्यात जनतेच्या लढाईसाठी, जनतेच्या न्यायासाठी एक जन आंदोलन उभारण्याचा पुढे आम्ही आमचा प्रयत्न राहील. अशीच प्रशासनाकडे आमची मागणी आहे की आपण तातडीने याच्याने गांभीर्याने लक्ष देऊन आमच्या काही पदाधिकाऱ्यांनी, महाविकास आघाडी पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी महोदयांना भेटून हे सगळं निवेदन दिलं आहे, त्यांना याच्यात लक्ष घालायला सांगितलं.